हा?
आज आपल्याकडं बारामती लोकसभा मतदारसंघामधील वीज प्रश्नाच्या संबंधित
या इकडे सगळे मागे येऊ नका, असे पुढे या सगळे.
बसू दे ना सगळ्यांना.
बैठक आयोजित केलेली आहे.
बस पुढे मागे येऊ नका, पुढे या सगळे.
तर आदरणीय सुप्रियाताई मॅडम हा आढावा घेणार आहेत.
सचिन कुठे?
तर महावितरणच्या वतीनं मी काकडे साहेबांना विनंती
तिकडे जागा आहे.
काकांना खुर्ची द्या.
करतो की साहेब, आपण मॅडमला एक पुस्तक देऊन मॅडमचं स्वागत करावं.
पुढे या ना काका. अध्यक्ष सगळे आले,
पुढे या सगळे.
सगळे अध्यक्षांना पुढे बसवा.
या तिकडे जाऊन बसा.
कशाला आता तुमच्याकडून काय घेतलं? Thank you. बसा बसा. काका पुढे या ना. त्याची थोडीशी इकडे सरका ना. तुम्ही थोडा इकडे या.
करायचा एक विषय होता पवार वस्तीवरचा. पूर्वी ते दौंड शहराची लाईटच त्या वस्तीला होती, पण रेल्वेच्या काही कामाच्या ह्याच्यामध्ये ती खराब झाली आणि ती बदलून मिळून मिळण्यासाठी ते उच्चदाब वाहिनी त्या ठिकाणी भूमिगत करण्यासाठीची मंजुरी पाहिजे होती. ते मागच्या वेळीचा पण विषय होता.
प्रस्ताव मंजूर आहे, प्रशासकीय मान्यता डीपीडीसी झालेली आहे.
बसून बोला प्लीज. हा, बसून बोला.
प्रशासकीय मान्यता आली की ताबडतोब करून देऊ सर.
आम्ही कुठे फॉलोअप करायचं तेवढं आम्हाला.
डीपीडीसी कडे आपले प्रस्ताव आलेले, प्रशासकीय मान्यता झालेली.
काही दुसरी एक विनंती आहे, मला माहिती नाही काही योजना सेंट्रलच्या वगैरे आहेत का, ते डीपीडीसीचा तरी आम्हाला त्रास होतो, त्याच्यामध्ये काही मंजुरी आपल्याला मिळतच नाहीये. ते संबंधित लोकांना, जवळच्या माणसांना, त्यांच्या कोणाला, म्हणजे सर्वसामान्य त्यांच्या कोणी माणसाने पत्र दिलं तरी ते मंजूर होते. आपण काही पत्र दिले तरी डीपीडीसी मध्ये मंजुरी होतच नाही. त्याच्यामध्ये आपल्याला
आता हे एम एल ए म्हणतात विजेचं ते
ते कुठलेही असेल, नवीन ट्रान्सफॉर्मर जरी आम्हाला मंजूर करायचा असला तरी आपली तरी त्यांची मंजुरी लागते. पूर्वी कसं असायचं ताई, या सगळ्या मंडळीकडे तो विषय असायचा, हे सगळ्यांना सारखा वाटा देत होते. तशी परिस्थिती आता तिथे राहिलेलीच नाहीये. म्हणजे तिकडून काही पत्र येतील, त्यांच्या जवळच्या मंडळींचे येतील.
तुम्हाला काय वैयक्तिक लाभ
नाही नाही वैयक्तिक काही नाहीये, सर्व येस येस सार्वजनिक विषय आहे, पण त्याच्यामध्ये आपण काही सुचवलं तर ते होत नाही, परिस्थिती आहे.
मार्ग आहे ते दोन्ही मार्ग आम्ही देऊ शकतो. तुम्हाला कसं तरी गाव पास करायचे करा तुम्ही गाव पास.
आणि शॉर्टकट म्हणजे नदीच्या पात्रातून तुमचे
पण यांनी ज्या पद्धतीने पकडलेलं आहे ते एका कोपऱ्यावर पकडा, असं त्रिकोणी पकडलेली आहे बरोबर, अख्ख्या गावाच्या वरून अं, घरांच्या वरून पुढे शेतातून जाते, घरात पण राहता येणार नाही अशी परिस्थिती.
गुगलला मग एक डिस्ट्रिक्ट जागेवर केलं असेल ना चेक तिथं, ज्यावेळेस तुम्ही
नाही नाही सरपंच, तुम्ही ग्रामसभा घ्या आणि ठराव करा.
काही होत नाही.
नाही नाही साहेब, हे गाव पूर्वीपासून आहे, गाव खोल
हा ऐका कसा चला रोल चला रोल करूया. हे कोण आहे? एल एस? हे कोण आहे? I S?
आधी माईक जर इकडे फिरवून असं टी व्ही टेन दिसेल. हां, पहिले ढ ढकल, पलीकडे ढकल, पलीकडे ढकल. नाही नाही, बेस मागं ढकल, तिथं ठेव आणि मागं ढकल असा. नाही नाही सर, फिरवा फक्त असा. हां हां, तिकडं. हां हां हां,
टीव्ही टीव्ही नाईन आहे ना, टीव्ही टेन?
एक पाऊल पुढे, एक पाऊल पुढे.
चला रोल करूया. मी बोलू.
हं.
तर आज बारामती लोकसभा मतदारसंघातल्या दर एक दोन आणि तीन महिन्यामध्ये P W D, M S C B, collector office, C O Zilla Parishad, P M C Pune municipal commissioner आणि P M R D A या सगळ्यांचा रिव्ह्यू एक आठ ते बारा आठवड्यातून आम्ही सगळेच घेतो. अनेक कामं काही कारणांमुळे प्रलंबित असतात. तर आज एम एस सी बीचा आढावा आम्ही घ्यायला आलो होतो आणि खूप चिंताजनक परिस्थिती एम एस सी बीची एका एका गोष्टीमुळे वाटते, कारण मुळशी, भोर आणि वेल्हा, पुण्याचा काही भाग जो kothrud मध्ये येतो, म्हणजे जो खडकवासल्याचा भाग बारामती लोकसभा मतदारसंघ आहे जो पूर्णपणे शहरी आहे, त्याचबरोबर पिरंगुट असेल किंवा त्या संपूर्ण भागात जिथे एम I D Cs आहेत, त्या सगळ्या भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला जिथे एम I D Cs आहेत आणि अनेक ठिकाणी घरही आहेत, त्या सगळ्या ठिकाणी वारंवार गेले दोन तीन महिने सातत्याने वीज चार चार पाच पाच तास लोकांना मिळत नाहीये. इंडस्ट्रीला त्याचा मोठा प्रॉब्लेम होतोय. त्या सगळ्याच्या कंप्लेंट जाऊ आम्ही ट्विटरद्वारे, पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्र्यांकडे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे अनेक वेळा मांडल्या आणि त्याच्यानंतर इथे येऊन रिव्ह्यू घेतला, परत त्या वारंवार येत आहेत. आणि विजेचे प्रश्न आज ज्या राज्यामध्ये राज्य सरकार आम्हाला सांगतं की आमचं सरप्लस स्टेट आहे, तर जर राज्य विजेत सरप्लस आहे तर मग आमच्या या कष्ट करणाऱ्यांना, मग प्रोफेशनल्स असू दे किंवा शेतकरी, याला लाईन किंवा मिळत नाही किंवा वीजही मिळत नाही, याचं कारण काय मग? याचं उत्तर द्यावं लागेल ना सरकारला. जे एकीकडे एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही येणार म्हणताय आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरच जर लोकांना मिळत नसेल तर इन्व्हेस्टमेंट कशी राज्यात येणार किंवा आहे ती राहणार कशी? आणि अनेक डी पी डी सीच्या काही निधींचे प्रश्न आहेत, वेळेवर पैसे मिळत नाहीत, हाय टेन्शनच्या लाईनचा इश्यू, असे अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली. बघूया, त्यांनी काही वेळ मागितला एक पंधरा दिवसाचा, बघूया पुढे काय होतं. पण pune जिल्ह्यामध्ये आज विजेचे प्रश्न आज हे आम्हाला मांडायला लागत आहेत, हे खूप चिंताजनक.